आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा नऊ चार शून्य चार दोन शून्य नऊ सात चार तीन वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कालचा बुधवार वार महाराष्ट्रासाठी अपघातवार ठरलाय. दोन वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये झालेल्या भीषण अपघातात आठ वऱ्हाडींचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर अन्य काही जखमी मृत्यूशी झुंज देत आहे. सांगलीतील कवठे महांकाळ येथील जांभूळवाडी येथे वऱ्हाडाच्या गाडीला अपघात झाला, त्यात चार जण जागीच ठार झालेले आहे, तर तेरा जण जखमी झालेले आहे. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यात चिखली जालना महामार्गावर देऊळगाव राजानजीक दगडवाडी फाट्याजवळ देखील एक भीषण अपघाताची घटना घडली आहे. दुचाकीला ओव्हरटेक करण्याच्या नादात स्कॉर्पिओ उलटून स्कॉर्पिओमधील चार जण जागीच ठार झालेले आहे. हे सर्वजण स्कॉर्पिओनं चिखली तालुक्यातील खैरव अंबाशी येथून जालना येथे एका नातेवाईकांच्या लग्नासाठी जात होते. वाटेत दुचाकीला ओव्हरटेक करण्याच्या नादात चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं. त्यानंतर गाडी डिव्हायडरला धडकून रस्त्यावर उलटली आणि गाडी उलटून स्कॉर्पिओमधील तिघांचा जागीच मृत्यू झाला, तर एका जखमीचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे, तर अन्य काही जण या अपघातात जखमी आहे. जालना येथे लग्नाला जाताना देशमुख कुटुंबावर काळानं घाला घातलाय. या अपघातात वाहन चालक योगेश देशमुख, वसंतराव देशमुख, अशोकराव नाईक आणि विलास देशमुख हे जागीच ठार झालेले आहे, तर अन्य काही जण जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी आणि सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहे. Bureau report, Nashik news, Buldhana.